वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आर्थिक अडचणीत आल्याने ठेवीदार व सेवानिवृत्त, ऐच्छिक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्कापासून डावलण्यात आले. सहकार मंत्र्यांनी या कर्मचाऱ्यांना त्यांच्या ठेवी व वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता देण्याचे आदेश दिले, तरीही आजपर्यंत आदेशाचे पालन झालेले नाही. असे कितीतरी प्रश्न मांडत अनेक मागण्यांचे एक निवेदन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना बँक ठेवीदारांतर्फे देण्यात आले. यावेळी वर्धा भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट सह अनेक ठेवीदार व सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. Express1 न्यूजसाठी वर्ध्याहून महिपाल सिंग ठाकूर यांची रिपोर्ट.
ठेवीवाल्यांचे पैसे परत मिळावे यासाठी काय निर्णय?
आज वर्धा जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबत सर्व शिष्टमंडळासोबत या ठिकाणी चर्चा झाली की जी बँक गेल्या पंधरा वर्षापासून अवसानात निघाली, अनेक ठेवीदारांचे पैसे त्या ठिकाणी अडकले आहे, त्या बँकेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पैसे अजूनपर्यंत त्या बँकेने दिले नाही आहे. त्या ठिकाणी गटसचिव म्हणून जे सहकारी संस्था सोसायट्यांमध्ये काम करत होते त्यांचेही जवळपास पंधरा वर्षापासूनचे पगार त्या ठिकाणी दिले नाही आणि त्यामुळे हे सर्व लोक आर्थिक अडचणीमध्ये आले होते. यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेकदा निवेदन देण्यात आली, परंतु जे प्रशासन त्या बँकेमध्ये बसलं होतं त्या प्रशासनाने मोठ्या प्रमाणात घोळ करून ती बँक अवसानात काढण्याचा प्रयत्न केला. मोठे कर्जदारांनी कर्ज त्या ठिकाणी थकवले आणि त्यामुळं बँकेचा व्यवहार बंद झाला. या ठिकाणी अनेक जे काही पंच्याहत्तर साठ वर्षाचे वयोवृद्ध आहे यांचे ठेवी त्या बँकेमध्ये आहे, परंतु त्यांच्या आरोग्याच्या कारणासाठी आणि त्यांना पुढील जीवन जगण्यासाठी पैसे मिळत नव्हते, म्हणून मागील डिसेंबर महिन्यामध्ये त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयात जिल्ह्यातील सर्व भागधारकांनी, खातेधारकांनी आणि डिपॉझिटधारकांनी त्या ठिकाणी धरणे आंदोलन दिली, कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन दिली. दोन दिवस ते धरणं आंदोलन चालू असताना मी या सर्व लोकांची बाजू ऐकून घेण्याकरता त्या ठिकाणी गेलो असता हा गंभीर विषय समोर आला की अनेक लोकांना अद्यापही या बँके नाही आणि त्यामुळे आर्थिक अडचणीत आले. तात्काळ त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न तातडीने सोडावा अशी मागणी केली आणि त्या काळातच अधिवेशन चालू असताना जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेऊन आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी दखल घेऊन ती तात्काळ बैठक माननीय उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे ती बैठक लागली आणि त्या बैठकीमध्ये या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा विषय चर्चेला गेला आणि त्या ठिकाणी या बँकेचं पुनर्जीवन करण्याकरता एक सहनियंत्रण समिती स्थापन झाली. त्याच्यामध्ये सर्व राज्यस्तरावरचे अधिकारी आणि त्याचे जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष म्हणून नेमले गेले आणि पुढच्या काळामध्ये एक मास्टर प्लॅन तयार करून ही बँक पुनर्जीवित करण्याकरता जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे. आणि या सर्व आंदोलनाला हे एक यशाचं पाऊल असल्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीकरता सर्व मंडळी या ठिकाणी आलो, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन तीन महिन्यामध्ये या ही बँक पूर्ववत सुरू करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो आहोत, त्याचा प्लॅन तयार आहे, त्यासाठी आपल्या सर्व नागरिकांनी सुद्धा मदत करावी अशा पद्धतीची त्यांनी या आमच्या चर्चेदरम्यान सांगितलं आहे. आम्हाला आशा आहे की या सर्व लोकांनी जे आंदोलन केलं त्याचं फलित आज शासनाने त्याची महाराष्ट्र शासनाने दखल घेतली आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय कर्डिले साहेब यांनी सुद्धा याच्या याच्यामध्ये पुढाकार घेऊन या जिल्ह्यातील नागरिकांना न्याय देण्याचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न होणार आहे. त्यामुळे आज या जिल्हाधिकाऱ्यांच्या चर्चेचं आम्हाला समाधान आहे.